हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण intermittentfasting म्हणजे काय याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की intermittentfastingने सुद्धा वेट खूप लवकर लॉस होते. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू बघा, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी सर्वात आधी intermittentfastingसुद्धा केलेली आहे, त्यांनीसुद्धा माझं खूप लवकर वेट लॉस झालेलं आहे. तर intermittentfasting म्हणजे सिक्स्टीन is to eight, तर आपल्याला सोळा तास उपवास करायचा आणि आठ तास जेवायचं आहे. खूप इझी असा dietplan आहे आणि यांनी खूप लवकर वेट लॉस होते. सिक्स्टीन is to eight म्हणजे तुम्ही आ आठ तासाच्या विंडोमध्ये जे काही खाऊ शकता. तुम्ही त्याच्यामध्ये सकाळी चहा घेऊ शकता, नाश्ता करू शकता, दुपारचं जेवण, परत चहाचं स्नॅक्स, परत संध्याकाळचं डिनरसुद्धा करू शकता. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सोळा तास राहायचं आहे उपवास उपवाशी. तर सपोज तुम्ही जर आठपर्यंत तुमचं रात्रीचं जेवण करून घेतलं तर रात्रीच्या आठपासनं तर सकाळच्या ब बारापर्यंत तुम्हाला काहीही खायचं नाही. इव्हन तुम्ही म्हणसाल की मी नाही, मी विना साखरेचा चहा वगैरे पिते, तर हो ठीक आहे, तुम्ही चहा वगैरे पिऊ शकता, ब्लॅक कॉफी पिऊ शकता, कारण की ब्लॅ ब्लॅक कॉ कॉफीमध्ये परत ब्लॅक टीमध्ये झिरो कॅलरीज असतात, त्याच्यामुळे ते तुम्ही पिऊ शकता. पण त्या तुम्हाला जर भूक लागली, तुम्ही म्हटलं नाही मी थोडंसं दूध पिते पण बिना साखरेचं पिते, तर नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही खायचं नाही. सोळा तास पूर्ण उपवास करायचा. हां, पाणी तुम्ही जेवढं लागेल तेवढं पिऊ शकता, पण आठ तासाच्या विंडोमध्ये तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजे सपोज तुम्ही बारा वाजता उपवास जर जर तुम्हाला सोडायचा असले, म्हणजे बारानंतर तुम्हाला जे करायचं असले तर तुम्ही सुरुवातीला चार पाच बदाम खाऊ शकता, चार पाच काजू घेऊ शकता, थोडंसं पाणी पिल्यानंतर मग तुम्ही दुपारचं जेवण घेऊ शकता. कारण की लगेच तुम्ही बारानंतर जेव जेवण नाही करायचं, थोडंसं ड्रायफ्रूट खाल्ल्याने खायचं आणि त्याच्यानंतर मग तुमचं जे दुपारचं लंच आहे ते घेऊ शकता. त्याच्यानंतर मग तुम्ही चार वाजता ना नाश्ता करू शकता, परत आठपर्यंत तुम्ही काहीही खाऊ शकता. मग परत आठपासनं तुम्ही बारापर्यंत उपवास करायचा. जर तुम्हाला आठला जमत नसेल, तुमचा हो स्वयंपाक होत नसेल, तर तुम्ही नाईन is to one करू शकता. म्हणजे रात्री नऊपर्यंत जेवण करून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशीच्या दुपारी एकपर्यंत तुम्ही काहीही खायचं नाही. म्हणजे सोळा ते आठ, म्हणजे आपल्याला सोळा तास उपवास राहायचा आणि आठ तास जेवण करायचं. मग तुमच्या टाईमटेबलनुसार तुम्ही ठरवू शकता. जर तुम्ही जॉबला जात असेल, नऊपर्यंत होत नसेल तर तुम्हाला दहा ते दोन असं जर तुम्हाला करायचं असेल तर असंसुद्धा करू शकता. पर intermittentfastingनी खूप लवकर वेट लॉस होते. इव्हन जी सेलिब्रिटी आहे, जी कॉमेडी क्वीन म्हणतो आपण, भारती सिंग, तिनेसुद्धा intermittentfasting केलेलं आहे आणि त्यांचंसुद्धा खूप वेट लॉस झालेलं आहे. आता बऱ्यापैकी खूप स्लिम अशा भारती सिंग आहेत त्या दिसतात. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं. जर तुम्हाला intermittentfasting करायची असेल तर तुम्ही डेफिनेटली करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही काहीही खाऊ शकता, पण प्रॉपर सोळा तास आपल्याला उपवास राहायचा आणि आठ तास जेवायचं. तर या आठ तासामध्ये तुम्हाला जसं तुमचा ॲडजस्ट होत असेल टाईम तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता आणि intermittentfasting करू शकता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.